तर बाळाला आम्ही घरी घेऊन आलो. छान इथे रजतनी आणि आईनी मस्त छान डेकोरेशन केलं होतं आणि बाळाच्या टाचेमधनं तिने ॲक्च्युली रक्त काढलं. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर जर्मनीमध्ये बाळाचा जन्म हे आपले एपिसोड सुरू आहे. तर अगोदरचे व्हिडिओज तुम्ही नसेल बघितले तर नक्की बघा. मागच्या एपिसोडमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की बाळाचं फोटोशूट कसं झालेलं होतं आणि इथे बाळाचं चेकअप कसं होते, त्या गोष्टी मी तुम्हाला शेअर केल्या होत्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये फायनली आपण बाळाला घरी घेऊन जाणार आहोत आणि त्यासाठी काय काय गोष्टी झाल्या तर त्या बेसिकली मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग व्हिडिओला कंटिन्यू करूया, पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. तर ज्या दिवशी सुट्टी होणार होती त्याच दिवशी ॲक्च्युली एका नर्सनी ॲक्च्युली पहिले माझं सगळं चेकअप झालं. अ, माझं बी पी चेक आहे, ब्लड टेस्ट आहे, सगळ्या सगळ्या गोष्टी तिने सांगितल्या. त्यानंतर बाळाचं ब्लड टेस्ट होणं बाकी होतं, त्याच्यामुळे ती आली आणि बाळाच्या टाचेमधनं तिने ॲक्च्युली रक्त काढलं आणि तिच्याकडे एक मोठा पेपर होता, त्याच्यामध्ये बऱ्याचशा पॅरामीटर्स होते की काय काय त्याचं ॲक्च्युली चेक करायचं आहे ब्लडमधनं. तर त्या त्या ठिकाणी त्याचं ब्लड घेतलं आहे, तुम्हाला ते दिसत असेल. तर थोडा <laughs> ॲक्च्युली त्या चेहऱ्यावर थोडे एक्सप्रेशन्स चेंज होत होते, पण फारसा जोरात रडण्याचा आवाज नाही आला त्याचा. पण ओव्हरऑल त्यांनी खरंच खूप सपोर्ट केला. नंतर मात्र आंघोळ वगैरे करून रजतनी त्याला पिडियाट्रिशियनकडे ती किंडर रूम जी आहे तिकडे घेऊन गेला होता, जे मी कालच्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी शेअर केलेलं आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये फोटोग्राफरचं अपॉइंटमेंट कशी बुक करायची आणि पहिलं वॅक्सिनेशन काय होते आणि सगळ्या गोष्टी तिथे कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे. अ, आजच्या व्हिडिओमध्ये उर्वरित माहिती मी तुम्हाला देत आहे.
तो आधी असं करून मग रडते.
Almost finish.
Fertig, Baby fertig.
Ja. Fertig. Thank you so much.
See, you're welcome.
आणि त्यानंतर आई आली होती हॉस्पिटलमध्ये, तिने खाण्यापिण्याचं सगळं सामान आणलं. तुम्हाला टेबलवर मागे दिसत असेल डबे आहे, त्यात पपई वगैरे मला इथनं क्लिअर दिसून राहिलेली आहे. तर ते तिने सगळं सामान आणलं आणि ती बाळाला खेळवत होती. तेवढ्या वेळ रजतनी ब्रेकफास्ट वगैरे त्याचं जे काही खायचं प्यायचं होतं ते करून घेतलं. मग त्यानंतर डॉक्टरांचा राऊंड झाला. डॉक्टरांनी सांगितलं की तुला कोणती कोणती काळजी घ्यायची आहे, खाण्यापिण्यामध्ये काय काय करायचं आहे, कोणती कोणती काळजी घ्यायची आहे, मेडिसिन्स कोणत्या घ्यायच्या आहे. तर बेसिकली टाक्यांसाठी वगैरे तर कोणत्या मेडिसिन्स दिल्या नव्हत्या, बट मोस्टली कॅल्शियम, आयर्न या सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितल्या आणि दुखलं तर इबुप्रोफेन. बाकी त्यांनी कोणत्या मेडिसिन्स मला दिल्या नव्हत्या. त्यानंतर माझी फिजिओथेरपिस्ट आली होती.
आणि ती इतकी छान होती ना, ती दोन तीनदा येऊन गेली, पण बाळ दूध पित होतं, झोपून होतं. तर त्यावेळेस मग ती परत म्हटली की ठीक आहे, दहा पंधरा मिनिटांनी मी येते. आणि तिने दोन एक्सरसाइज सांगितल्या हाताच्या कशा करायच्या म्हणून, त्या करवून घ्यायच्या म्हणे तुमच्या पार्टनरकडनं आणि एक स्वतः एक्सरसाइज करायची. डॉक्टरांचे सगळे राऊंड झाल्यानंतर रजतची आंघोळ झाली, माझी आंघोळ झाली. बाळाला जे कपडे आणले होते आई, बाळाला जे पहिल्या दिवशी रजतने कपडे आणले होते आणि ते कपडे आईने स्वच्छ धुवून छान प्रेस वगैरे करून बाळासाठी घेऊन आली होती. तर इथे छान मामी मस्त कपडे वगैरे त्याला घालून दिले.
हे घालीन ना ग म्हणा आई, पहिले पहिले जे घाला लागते तेच घालीन ना ग म्हणा मी. काय पण दुसरं थोडी घालणार आहे.
छान आहे पण ड्रेस, white white dress, व्हाईट व्हाईट ड्रेस मध्ये जाते बाब्बा.
मग बाबाने आणले ना ग म्हणा माझ्या. मग माझ्या आजोबाला बी पांढरा आवडते म्हणा, माझ्या बाबाला बी पांढरा आवडते म्हणा,
अरे हो.
मी पण पांढराच घालीन म्हणा. हम्म, सत्य आहे, सत्य आहे. टाकतो ग म्हणा आई मी, नको ग काळजी करू म्हणा, बरोबर घालतो म्हणा मी ड्रेस. हो हो, ती येईल तिला आठवणी विचारायचे, डोळे पिवळे पिवळे पिंगट का दिसताय म्हणा.
हो हो.
आ जमलं ग म्हणा आजी, एक ड्रेस वरचा झाला ग म्हणा माझ्या घालून. आता आम्ही वरचं जॅकेट घालू म्हणा.
ही होती रजत, तिला मी जवळपास वीस पंचवीस वेळा बोलवलं.
रात्री लंबी होती एक पहिल्या होती.
हो का? खूपच छान आहे. हो का?
तशा सर्वच चांगल्या मिळाल्या म्हणा, ते एकच थोडीशी वाटली.
हम्म, ते त्या दिवशीची पहिली बुड्डी. फक्त बाहेर वगैरे जाताना थोडंसं घातलं
हा, मग घालून द्यायचं.
अरे बापरे.
एखाद्या तर ठीक आहे. आता महिनाभरात कुठं बाहेर जाणार आहे म्हणा मी.
हा हात मोजे वगैरे सगळं.
आणि हे वर झालं असतं पण काय काय घालताय म्हणा मला, किती किती तयारी करताय म्हणा माझी, कुठे चाललो म्हणा असं आपण.
अगं बाई, टोपरं घालून कसं दिसते.
हां थांब ना बे, अबे थांब.
अगं बाई ग.
ओके ठीक आहे, ये आता. हे पायात तरी अडकते बे, हे पाय पा हे अबे हे पण ते पाय.
काढून टाक थोड्या बटणं तेवढं. बाळ झालाय रेडी. थोडंसं हे आम्ही ॲडजस्ट करून घेतलेलं आहे, कारण खूप त्याला ड्रेसचा प्रॉब्लेम झाला.
सो हे माझ्याकडनं तुझ्यासाठी आणि बाळासाठी दोघांना पण.
Yes, thank you, thank you.
हां, तुमचं हॉस्पिटलमधून घरी आपल्या welcome आहे म्हणून.
Yes. तर बाळाला आम्ही घरी घेऊन आलो. छान इथे रजतनी आणि आईनी मस्त छान डेकोरेशन केलं होतं. खूपच सुंदर डेकोरेशन केलं होतं. अ, आपल्याकडे कसं असतं ना, डेकोरेशनवाल्यांना सांगून दिलं आणि ते करून देतात छान, पण या ठिकाणी मात्र दोघांची खूप जास्ती मेहनत होती. तर अ, डेकोरेशनमध्ये खरंच सांगते की त्यांच्या मेहनतीमुळे हे आमचं बाळाचं welcome खूप छान झालं. प्रत्येकाने प्रत्येक गोष्टींचा विचार करून त्यांनी अ, सगळं ठरवलं होतं. आणि ॲक्च्युली मी बाळ व्हायच्या अगोदरच सांगितलं होतं की असं असं डेकोरेट करायचं, या या गोष्टी, सिरीज आहे, लायटिंग्ज आहे, त्या सगळ्या गोष्टी मी ॲक्च्युली अगोदरच सांगितलं होतं की इथनं इथनं या या गोष्टी आणायच्या आहेत म्हणून.
थोडेफार चॉकलेट्स जे आहे, अ, मिठाई जी आहे, ते काही फ्रेंड्स आले होते आमचे भेटायला, त्यांनी <laughs> आणली होती. आणि हे एक टर्किश मिठाई आहे. टर्किश मिठाईचा एक मोठा बॉक्स ॲक्च्युली रजतने आणला होता, जो मी प्रेग्नन्सीच्या वेळेस ठरवलं होतं की मी घेऊन येईल म्हणून, अ, पण तेव्हा नाही आणला. मग आफ्टर डिलिव्हरी रजतनी ती अ, इच्छा पूर्ण केली. तर हा पूर्ण टर्किश मिठाईचा एक मोठा डब्बा आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाई असतात. अ, काही खूप गोड असतात, काही खूप अ, कमी गोड असतात. तर त्याच्यामुळे मिक्स आहे, त्या सगळ्यांना आवडण्यासारख्या आहेत. मग छान आमचं दोघांचंही, ॲक्च्युली तिघांचंही मस्त welcome झालं. आणि अ, खूप तर खरं सांगायचं तर प्रेग्नन्सीमधल्या टफ काळ म्हणू शकतो किंवा डिलिव्हरी जशी काही झाली आहे माझी, जे काही तुम्ही आता अगोदरच्या एपिसोड्समध्ये बघितलं, ते सगळं माणूस विसरून जातो आणि एक वेगळीच एनर्जी येते. मला अजिबातही या ठिकाणी जाणवलं नाही की मला काही त्रास होत आहे किंवा मला बाळाला उचलता येणार नाही किंवा काही, काहीही जाणवलं नाही. आणि या सगळ्या गोष्टी ॲक्च्युली खूप साऱ्या आई अ, समजू शकतील की माणूस विसरूनच जातो सगळ्या गोष्टी. तर बऱ्याचशा गोष्टी ॲक्च्युली शूट करण्यात नाही आल्या, पण ज्या काही गोष्टी थोड्याफार शूट केलेल्या आहे त्या गोष्टी मी इथे तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर अ, इथे आईनी आमचं छान welcome केलं, न दृष्ट काढली, त्यानंतर अ, टीका लावला. अ, तर जशी व्हिडिओ काढली रजतनी तशी काढण्याचा प्रयत्न केला. तर ते ठरवलंच होतं की छान तयारी करूनच बाळाचं welcome करायचं आपण, आणि ते मात्र आम्ही केलं. त्यानंतर बाळासाठी एक छोटासा बेड आम्ही घेतला होता. तर अ, त्या बेडची पण छान तयारी केली आणि अ, त्या बेडवर पण छान डेकोरेशन वगैरे करून त्याची पूजा केली आणि त्यानंतर बाळाला अ, त्यामध्ये झोपवलं. इथे कार सीट तुम्हाला दिसत असेल बेडवर ठेवलेली, कारण त्याच्यामध्ये बाळाला आणलं होतं. आणि <laughs> बलून्स वगैरे लावून बाळासाठी एक खेळणं आणलेलं आहे आणि ते खेळणं खरंच खूप जास्ती उपयुक्त आहे. सध्या तरी बाळाचा हा बेड जो आहे छोटा आहे, जेव्हा बाळ मोठं होईल तेव्हा आणखी बाळाचा बेड मोठा करण्यात येईल.
टाका माझ्या बाळाला.
या बेडबद्दल पण संपूर्ण माहिती मी चॅनलवर नक्कीच अपलोड करेल, जेणेकरून येणाऱ्या अपकमिंग मॉम्सला या बेडबद्दलची माहिती उपयुक्त ठरेल.
अरे बापरे, किती सुंदर पाळणा आहे.
तर छान आमचं welcome झालं.
ओश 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 माश. झोपला.
झोपलं.
हॅट हॅट.
तर फायनली राजवीर आपल्या घरात आलेला आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी शेअर करत असताना तुमच्यासोबत खूप छान वाटत आहे. तर डिलिव्हरीचे माझे संपूर्ण एपिसोड्स तुम्ही नक्की बघा. आणि आता इथून पुढे राजवीर घरी कसा आला, काय काय गोष्टी झाल्या, त्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आणि मग नंतर हे सगळे ब्लॉग संपले की रेग्युलर ब्लॉग आपण सुरू करू. तर आशा करते तुम्हाला हे सगळे एपिसोड्स आवडले असतील. व्हिडिओला आवडले असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजून पण चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.